स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्त्रीरोग वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग प्रसूती वंध्यत्व चिकित्सा, सहाशे त्र्याण्णव ई शाहूपुरी तिसरी गल्ली, कोल्हापूर. अपॉइंटमेंटसाठी संपर्क नव्वद एकतीस शून्य तीन एक्क्याण्णव एक्क्याण्णव. फोन नंबर शून्य दोनशे एकतीस सव्वीस छापन्न शून्य सत्तर आणि सव्वीस एक्कावन्न सहाशे सहासष्ट. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील माजी सरपंच आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे युवक नेते सचिनदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिर व वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा केला. सचिनदादा पाटील युवा मंच आणि स्वराज्य प्रतिष्ठान यांच्या वतीने आज वैभव लक्ष्मी ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात शंभर जणांनी रक्तदान केले. हे रक्त डॉक्टर सचिन राठोड, टेक्निशियन प्राजक्ता पावशे, मनीषा निकम, पूजा नाईक, शशी हिरेमठ, सानिया शेख, योगेश निकम, अविनाश कांबळे, रणजित पाटील, साहिल पठाण, धनंजय साळुंके आदींनी केले. समारंभापूर्वी युवक नेते सचिनदादा पाटील यांचा सत्कार विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच कसबा वाळवे गावातील नदीवर असणाऱ्या ऐतिहासिक घाटाच्या रस्त्यावर विविध जातीच्या वृक्षांचे वृक्षारोपण विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना गोकुळचे संचालक रणजितसिंह पाटील म्हणाले की युवक नेते सचिनदादा पाटील यांनी आपल्या वाढदिवसाला बैलगाडी व घोडागाडी स्पर्धेला फाटा देऊन चांगल्या पद्धतीने रक्तदान शिबिर घेतले. त्यांनी कोरोनाच्या काळात स्वखर्चातून लाखो रुपये खर्च करून गरजू रुग्णांसाठी काम केलं आहे. ते माजी आमदार स्वर्गीय नामदेव भोईटे यांच्या नेतृत्वाखाली तयार झाले आहेत. ते आता बिद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक उमेशदादा भोईटे यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहेत, हे कौतुकास्पद आहेत. सचिनदादा पाटील म्हणाले की पर्यावरण संरक्षण काळाची गरज आहे. वृक्षांचे संगोपन केले तर आपल्याला शुद्ध हवा मिळू शकते. येथून पुढे सर्वांनी संकल्प केला पाहिजे की एक वृक्ष लावून आपला जन्मदिवस साजरा केला पाहिजे आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी गोकुळचे संचालक रणजितदादा पाटील, प्राध्यापक किसन चौगले, कसबा वाळवे गावचे माजी सरपंच अशोकराव फराकटे, कसबा वाळवे गावचे उपसरपंच संग्राम पताडे, बिद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक उमेशदादा भोईटे यांनी दादा पाटील यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक रणजितसिंह पाटील, प्राध्यापक किसन चौगले, बिद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक उमेशदादा भोईटे, कसबा वाळवे विकास सेवा संस्थेचे अध्यक्ष शिवाजी फराकटे, बिद्री साखर कारखान्याचे संचालक फिरोज खान पाटील, शेळीवाडी गावचे नेते नानासो पाटील, कसबा वाळवे गावचे माजी सरपंच भगवान पाटील, ज्येष्ठ नेते शंकरदादा पाटील, कसबा वाळवे विकास सेवा सोसायटीचे संचालक शिवाजी भीमराव पाटील, माजी उपसरपंच प्रवीण पारकर, युवा नेते शेखर पाटील, युवराज चांदेकर, समीर पाटील, सागर चव्हाण आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.